Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. आजचा हा स्वामी संदेश निश्चितच खास होणार आहे. तसेच आजचा हा स्वामी संदेश तुमच्या मनातील प्रत्येक इच्छेचा सन्मान करणार आहे, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छेला मार्ग दाखवणार आहे. तसेच स्वामी तुमचे प्रत्येक दुःख हरण करणार आहे. तुमच्या संकटांना परतून लावण्याचं कार्य श्री स्वामी समर्थ महाराज माऊली करणार आहेत. स्वामी समर्थ माझी आई अशी कमेंट या व्हिडिओला टाका. स्वामी समर्थ तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा नक्कीच ओळखतील आणि ती नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माणसाने समोर बघायचं की मागं यावर पुढचं सुखदुःख अवलंबून असतं. त्यामुळं माणसाने आपले सुखदुःख समजून मागे पुढं न पाहता आपलं ध्येय गाठण्यासाठी भगवंताची परमात्म्याची एकरूप होण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. आयुष्यात सुखी व्हायचे असेल तर जगाचा विचार करणे सोडून द्या, कारण की लोक कोणत्या परिस्थितीमध्ये तुम्हाला काय बोलतील याचं त्यांना भान नसतं, कारण की ते संधी पाहून आपले शब्द हे उडवत असतात आणि बोलत असतात. त्यामुळं दुसरे काय म्हणतात याकडं तुम्ही दुर्लक्ष करून तुमच्या मन काय म्हणतं, तुमचा आत्मा काय म्हणतं याविषयी तुमच्या मनामध्ये जिज्ञासा निर्माण करून भगवंताशी एकरूप होऊन तुम्ही तुमचं कार्य करायला हवं. माणसाने नेहमी आयुष्यामध्ये सुखी राहण्याचा प्रयत्न करायला हवं, जे आहे त्यामध्ये समाधानी राहण्याचा प्रयत्न करायला हवा. हिंमत एवढी ठेवा की तिच्यासमोर नशिबालाही झुकावे लागेल. जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की आहे. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. जर तुमची मनस्थिती बदलली तर तुमची परिस्थिती बदलायला वेळ लागणार नाही. स्वप्न ती नसतात जे तुम्हाला झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जे तुम्हाला झोपू देत नाहीत. त्यामुळं तुम्ही स्वप्न अशी बघा की ते तुम्हाला कधीच झोपू देणार नाही. त्याच्या दृष्टीनं तुम्ही नेहमी प्रयत्नशील असले पाहिजे आणि स्वप्न जोपर्यंत तुमचं साक्षात होत नाही, साक्षातमध्ये येत नाही, तोपर्यंत तुम्ही थांबू नका. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, पण आपण फक्त हिंमत ठेवायला हवी, कारण की जीवनामध्ये ज्याप्रमाणे आकाशामध्ये ढग येतात आणि जातात, त्याचप्रमाणे जीवनामध्ये सुख दुःखसुद्धा त्याप्रमाणेच चालतं. आयुष्यामध्ये कधी दुःख येते तर कधी दुःख येते. त्यामुळं दुःख आलं तर खचायचं नाही आणि सुख आलं तर मातायचं नाही. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचाराने जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस जोडत गेलं पाहिजे. माणुसकीचा धर्म जपला पाहिजे. आपुलकीची भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते.
नवीन विचार तर दररोज येत असतात, पण त्यांना सत्यात उतरणे हा खरा संघर्ष आहे. केस कापणे हा नावाचा धर्म नाही, व्यवसाय आहे. चामड शिवणं हा चांभाराचा धर्म नाही, व्यवसाय आहे. तसेच पूजापाठ करणं हा ब्राह्मणांचा धर्म नसून व्यवसाय आहे. जगात काय बोलत आहात यापेक्षा कोण बोलत आहात याला जास्त महत्त्व आहे. परिस्थितीचा हा अश्रूचा कारखाना आहे. भरलेली खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा माणसाला जगातील माणसं दाखवतो. समजावण्यापेक्षा समजावून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजावण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणासुद्धा लागतो. जोपर्यंत मनात खोटं आणि हृदयात पाप आहे तोपर्यंत निरर्थक सर्व मंत्र आहे, जप आहे. लोकांना वाटते की तुम्ही चांगले करावे, परंतु हे देखील सत्य आहे की त्यांच्यापेक्षा चांगले करावे हे ज्यांना मान्य नसते. लोकांना ऐकवण्यासाठी आपलाच आवाज उंच करू नका. आपले व्यक्तिमत्व एवढे उंच करा की लोक तुमचा आवाज ऐकण्याची इच्छा व्यक्त करतील. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडाटामुळे नाही. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची इच्छा झाली पाहिजे. वाहतो वाहतो ते झरा, थांबतं ते डबकं, डबक्यावर डास बसतात आणि झऱ्यात राजहंस राहतो. समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंत सगळं संघर्ष असतो, पण एकदा अनपेक्षित उंचीपर्यंत पोहोचला की आयुष्यात अनेक समस्या ती उंची सोडवते. श्री स्वामी समर्थ. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाही तर मोठी गोष्ट नाही, परंतु तुमच्याजवळ कोणतेही ध्येय नाही ही गंभीर समस्या आहे. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेड लावले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक इतिहास वाचतात. आयुष्य हे चांगल्या आणि वाईट अनुभवाची शाळा आहे, जिथे अनुभव देतो प्रत्येक शिकवण. श्री स्वामी समर्थ. स्वामी नेहमी सांगतात, बाळा तू घाबरू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे. तू तुझे चांगले वर्तन, तुझे चांगले कर्म करण्याचा तुझा मार्ग सोडू नको. तुझा देह नेहमी आत्मा सर्व मन एकाच मार्गामध्ये लाव. फक्त परमात्म्याची शक्ती ओळख आणि परमात्म्याच्या शक्तीमध्ये, भक्तीमध्ये तू आपल्या मनाला आणि आत्म्याला विलीन कर. तुझं ध्येय आहे की परमात्म्याला प्राप्त करणं, भगवंताच्या चरणाशी एकनिष्ठ राहणं हे तुझं ध्येय आहे. तुझा हा मानव धर्म तू समज. सर्वांशी आपुलकीने वाग, आपले नाते संबंध जप. नात्यांना तू जास्त महत्त्व दे आणि इतरांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको. लोक काहीही बोलतात, कसेही बोलतात, तू लोकांचे ऐकणे सोडून दे. तू तुझ्या मनाचे ऐक. तुझं मन काय म्हणतं, तुझा आत्मा काय म्हणतं, त्या दृष्टीने तू आपलं कार्य करत राहा.
लोक काय बोलतात याकडे विचार करू नकोस, कारण की पडणाऱ्या पावसामध्ये ज्याप्रमाणे थेंब हे जमिनीवर येतात त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये जे विचार येतात, लोकांचे शब्द आपल्या मनावरती बिंबतात, त्यांच्याकडे कधीच लक्ष द्यायचं नसतं. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार यतिवर्य गुरुवर्य राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असेच नवनवीन स्वामींचे कोर्स पाहण्यासाठी, स्वामींचे विचार पाहण्यासाठी swamisamarthmaziaai या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. यामुळे आमचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. श्री स्वामी समर्थ.